नमस्कार मित्रांनो, मी आज आलो आहे एका अशा ठिकाणी जिथे हजारो वर्षांचा इतिहास दगडांमध्ये जिवंत आहे. अनबा महादेव मंदिर, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. हे मंदिर यादव राजवटीत अंदाजे इसवी सन 1050मध्ये बांधले गेले आहे. इथे तुम्हाला दिसेल हेमाडपंथी स्थापत्यशैली, जिथे ना चुना, सिमेंट, फक्त दगडांची शिस्तबद्ध बांधणी केलेली आहे. प्रवेशद्वारातून आत शिरताना आपलं स्वागत करतो नंदी, महादेवांचे वाहन आणि भक्तांचा संदेशवाहक. त्याचप्रमाणे यांचे स्थान नेहमीप्रमाणे गर्भगृहासमोर शांतपणे बसलेले असते. या मंदिरात एक गोष्ट फारच वैशिष्ट्यपूर्ण आहे. इथे फक्त महादेवांचे नाही तर विष्णू भगवान, पंचमुखी शिव अशा विविध देवतांच्या कोरीव मूर्त्या पाहायला मिळतात. या मंदिरात एक अर्धगोलाकार वेदिका आहे, जी खगोलशास्त्राशी जोडलेली आहे. असं मानलं जातं, म्हणजे फक्त धर्मच नाही तर विज्ञानाचेही विचार त्या काळातल्या स्थापत्यांनी दिसून येते. अशा सुंदर ऐतिहासिक आणि आध्यात्मिक ठिकाणी भेट देणे ही फक्त भटकंती नाही, ती आपली संस्कृतीशी नातं जोडणं. कधी अनबा महादेव मंदिरात गेलात का? जर नाही तर एकदा नक्की जा आणि या अद्वितीय वारसाचा अनुभव घ्या. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका ऐतिहासिक ठिकाणी.